शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाची बैठक रविवारी संपन्न झाली. या बैठकीत यंदाच्या नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी पार पडल्या. दोन हजार चोवीस शिवजन्मोत्सव अध्यक्षपदी सुभाष पवार यांची निवड झाली. कार्याध्यक्षपदावर रवी मोहिते यांना संधी देण्यात आली असून खजिनदार पदावर सुशील बंदपट्टे यांची निवड करण्यात आली. बैठकीसाठी ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, माजी उत्सव अध्यक्ष मतीन बागवान, दिलीप कोल्हे, जयकुमार माने, श्रीकांत घाडगे, अमोल शिंदे, शिवचरित्रकार शिवरत्न शेटे, राजन जाधव, माऊली पवार, श्रीकांत डांगे, मनीष देशमुख, सुनील रसाळे, प्रताप चव्हाण, विनोद भोसले, गणेश डोंगरे, महेश धाराशिवकर, लहू गायकवाड, राम जाधव आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते यांची मोठी उपस्थिती होती.
पवार यांची निवड करण्यात आलेली आहे आणि यावर्षी पंधरा फेब्रुवारी या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिष्ठापना डाळिंब यार्ड मैदान इथं होणार आहे. सतरा तारखेला दरवर्षीप्रमाणे भव्य जंगी कुस्त्यांचं मैदान भरणार आहे. अठरा तारखेला संपूर्ण महाराष्ट्र नाही तर देशामध्ये ज्याची आतुरतेने वाट बघितली जाते आणि ह्या सोहळा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस झाला आहे, असा छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा सोहळा रात्री बारा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी लाखो माता भगिनींच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. सोलापूर शहर जिल्ह्यातील नाही तर महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींना मध्यवर्ती महामंडळाची विनंती आहे, आवाहन आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाळणा सोहळ्यासाठी त्यांनी मोठ्या संख्येनं अठरा तारखेला रात्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जमायचं आहे आणि एकोणीस तारखेला शेकडो शिवप्रेमी मंडळांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य दिव्य अशी मिरवणूक निघणार आहे. या सगळ्याच कार्यक्रमामध्ये, सगळ्या सोहळ्यांमध्ये सगळ्या शिवप्रेमींनी, माता भगिनींनी, सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित व्हावं आणि सोलापूर शहरातील शिवजन्मोत्सव भारताला हेवा वाटेल अशा पद्धतीचा साजरा करावा. एका पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये मिरवणूक निघाली पाहिजे अशा पद्धतीचे डॉल्बीला मध्यवर्ती महामंडळाचा पाठिंबा नाही तरी देखील काही मंडळं आगाऊ रकमा देऊन डॉल्बीची बुकिंग केलेलं आहे. आमचं त्या मंडळांना सांगणं आहे की त्यांना आम्ही प्रबोधन करू की डॉल्बीमुळं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पारंपरिक वाद्यात निघणाऱ्या मिरवणुकीला अडथळा निर्माण होत आहे. डॉल्बीमुळं सर्वसामान्य जनमानसामध्ये नाराजी पसरत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा मिरवणुकीचा उत्सव जर लोकोत्सव व्हायचा असेल तर डॉल्बीची प्रथा बंद पडणं गरजेचं आहे. त्यासाठी मध्यवर्ती महामंडळ प्रयत्नशील आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तशा पद्धतीनं आम्ही पाठपुरावा करत राहू.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! छत्रपती शिवाजी महाराज.
मी राजेश वाघमोडे. आपला व्यवसाय वाढविण्यासाठी आणि व्यवसायाची भरभराट करण्यासाठी आजच आमच्या Jantarajya News चॅनलला भेट द्या. संपर्क करा चौऱ्याऐंशी एकवीस साठ सत्याहत्तर पंचावन्न. आमच्या Jantarajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.